नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष राजेजी पावडे साहेब यांना विनंती करतो, अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. एक दोन तीन मान्यवरच बोलणार आहेत, सगळ्यांना विनंती करतो, पुढील कार्यक्रम मान्यवरांना असल्यामुळे, प्रचाराचा सध्याचा व्यस्ततेचा काळ असल्यामुळे अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून मित्रो, सर्वप्रथम मी संयोजकाचे आभार मानतो की त्यांनी मला दोन मिनिटाचा टाइम दिलेला आहे. आज आपले उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या निवडणूक प्रचारार्थ आपण सर्वजण जमलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मंत्री व खासदार चंद्रकांतजी हांडोरे साहेब, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब, दुसरे अध्यक्ष आमचे बी आर कदम साहेब, भीमशक्तीचे अध्यक्ष सुरेशजी हटकर, डॉक्टर निखाते, आमचे मित्र ब्लॉक कमिटीचे अध्यक्ष सुभाषराव रायबोले, कुमार कुर्तडीकर, स्टेजवरील सर्व प्रमुख मंडळी, मित्रांनो, आपल्याला एवढंच इथे सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काय सव्वीस येणाऱ्या सव्वीस तारखेला जे मतदान करायचं आहे ते आपण सर्वजणांनी ओळखून आणि समजून करावं. तुम्हाला एकच सांगतो की आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब हे जिल्हा बँकेचे, आम्ही जिल्हा बँकेवर संचालक होतो, ते सुद्धा आताही संचालक आहेत आणि येणाऱ्या मागच्या दोन वर्षाखाली त्या बँकेचे अध्यक्ष होते. हांडोरे साहेबांना एक इथं नम्रतापूर्वक सांगू इच्छितो, हांडोरे साहेब जिल्हा बँकेचे अध्यक्ष असते वेळेस वसंतराव चव्हाण साहेबांनी मित्रांनो जिल्हा मध्यवर्ती बँक जवळपास सद सदुसष्ट कोटी रुपये फायद्यात आणलेली आहे, हे तुम्हाला मी नम्रपूर्वक सांगू इच्छितो. एक सरळ साधा माणूस नायगावच्या सरपंच पदापासून ते आमदारापर्यंत त्यांनी नायगावचे सरपंच होते, पंधरा वर्ष आमदार होते आणि आता येणाऱ्या काळामध्ये सर्वांना आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं त्यांना खासदार करायचं आहे. मित्रांनो, एकच सांगू इच्छितो, आम्ही या उत्तरमध्ये फिरत असते वेळेस हांडोरे साहेबांना सांगतो, भीमशक्तीचे कार्यकर्ते असोत, बौद्ध समाजाचे कार्यकर्ते असोत, आमच्या भगिनी असोत आणि आमचे मराठा बांधव सुद्धा असोत, सर्वजण मिळून सर्वजण या भाजप सरकारला कंटाळा येतं. येणाऱ्या काळामध्ये हांडोरे साहेब तुम्हाला एकच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये वसंतराव चव्हाण बहुमतानं नाही फार मतांनी निवडून येतील आणि दाखवून देतील की भीमशक्ती असोत, मराठा समाज असो, हे सर्वजण मिळून आम्ही काँग्रेसच्या मागे राहूत आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सव्वीस तारखेला वसंतराव चव्हाण साहेबाला मतदान करावं अशी विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर नांदेड उत्तर शहर ब्लॉक कमिटीचे अध्यक्ष आदरणीय सुभाषदादा रायबोले यांना विनंती करतो की.